नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पोलिसांच्या गुटखा पकडण्याच्या धडक मोहिमेमुळे पानटपऱ्या झाल्या बंद, 250 कुटुंबावर आली उपासमारीची वेळ. गुटखा निर्मितीच्या कंपन्याच बंद करा, आम्ही जगायचे कसे, टपरीधारकांचा आक्रोश. लातूर जिल्ह्यासह अहमदपूर तालुक्यात पोलिसांनी गुटखाविरोधी धडक मोहीम सुरू केल्यामुळे अनेक ठिकाणी पानपट्ट्यावर छापे मारून सुगंधित तंबाखू व गुटखा जप्त करून संबंधित पानपट्टीधारकावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. या धडक मोहिमेची भीती घेऊन LCB आली, पानपट्टी बंद करा असे एकमेकाला सांगत धडाधड पानपट्ट्या बंद केल्या जात आहेत. नव्हे तर चक्क पानपट्ट्याला कुलूप असल्याचे चित्र अहमदपूर शहरात पाहावयास मिळत आहे. याबाबतीत पानपट्टीधारकांनी आक्रोश व्यक्त करत गुटखा निर्मितीच्या कंपन्याच बंद करा, आम्हाला जगू द्या, आमचा व्यवसाय सुरू राहू द्या, असा आक्रोश काही जणांनी आमच्या DDM चॅनलकडे व्यक्त केलेला आहे. असे असले तरी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमापसाहेब यांच्या आदेशानुसार ही धडक मोहीम सुरू असल्याचे समजते. त्याचाच परिणाम म्हणून पोलीस अलर्ट मोडवर असून लातूर जिल्ह्यात ठिकठिकाणी गुटख्याविरोधी छापे टाकले जात आहेत. यापूर्वी जो गुटखा विक्रीचा धंदा तेजीत होता तो पोलिसांच्या आशीर्वादानेच हे कोणीही नाकारणार नाही. गरीब पानपट्टी चालकाला त्रास देण्यापेक्षा जे गुटख्याचे बडे माफिया आहेत, जे मोठ्या प्रमाणात परराज्यातून गुटखा राज्यात आणून विक्री करतात, अशांच्या मुसक्या आवळणे गरजेचे आहे. नव्हे तर सीमावर्ती भागातूनच गुटखा राज्यात येणार नाही यासाठी पोलिसांनी विशेष पथक निर्माण करावे. परंतु ज्यांचा उदरनिर्वाह या पानपट्टीवर आहे अशा कुटुंबाला या धडक मोहिमेमुळे भीती निर्माण झाली असून त्यांचे गुटखा विक्री करणे हे कृत्य जरी बेकायदेशीर असले तरी मुळातच बेकायदेशीर गुटखा राज्यातच येणार नाही याची खबरदारी घेतली तर पानपट्टीवर गुटखाच मिळणार नाही. परंतु पोलिसांना कायद्याची अंमलबजावणी करणे भाग आहे, ते त्यांचं काम करत आहेत. पण याचा परिणाम म्हणून छोट्या पानपट्टीधारकांना मोठा त्रास होत असून त्यांनी गुटखा विक्रीविरोधी कारवाई होत असल्याने आपली पानपट्टीच बंद केल्याने त्यांचे इतर जे पदार्थ आहेत आणि जो व्यवसाय आहे तो विक्री बंद झाल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आल्याची परिस्थिती अहमदपूर शहरातील पानटपऱ्याला दिसणारे टाळे बघितले की आल्याशिवाय राहत नाही. याविषयी लवकरच काहीतरी निर्णय होणे अपेक्षित आहे, तरच या 250 कुटुंबातील व्यक्तींना उदरनिर्वाहासाठीचे व्यवस्थितरित्या कार्य चालू राहील. किंबहुना काही यामध्ये जे सुशिक्षित तरुण आहेत त्यांच्यासुद्धा हाताचे काम या निमित्ताने निघून जाणार आहे. गुटखाबंदी, दारूबंदी याची किती जरी कडक अंमलबजावणी केली तरी त्याला पळवाट हे लोक काढतातच. त्याची संपूर्ण विक्री ही बंद कधीही झालेली नाही आणि आताही होणार नाही. याला पर्याय म्हणून मोबाईलवर कॉल येतात, गुटख्याची उपलब्धता होईल, पण सामान्य जे पानपट्टीधारक आहेत त्यांचे मात्र यात हाल होणार आहेत. बघूया येणाऱ्या काळात यावर काय तोडगा निघेल.